दोडका, पडवळ, भेंडी, कारले, तोंडली, गवार, फरसबी, सिमला मिरची यासारख्या भाज्या हा मसाला घालून बनवल्या ना तर त्याची चव दुप्पट होऊन जिभेवर रेंगाळल्याशिवाय राहणार नाही. सर्वात पर प्रथम आपण शेंगदाणे खरपूस असे भाजून घेतले आहेत. त्यानंतर रोस्टेड चणा डाळ म्हणजेच दलिया भाजून घेतला आहे आणि पुढचे आपले सिक्रेट इन्ग्रेडियंट्स जे की हृदय, केस आणि त्वचेच्या आरोग्यासाठी खूपच लाभदायक आहे, ते म्हणजे बारीक लांबडे तीळ, ज्याला कारळे असेही म्हणतात, ते छान फुलून तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण इथे सुके खोबरे भाजून घेतले आहे आणि एक चमचा तेल टाकून त्यामध्ये धणे आणि जिरे छान खर सुगंध येईपर्यंत परतून घेतले आहेत. त्यामध्ये पाव चमचा मेथी दाणे टाकले आहेत, ते थोडेसे परतून घेतले आहेत. त्यानंतर पंचवीस ते तीस कढीपत्त्याची पाने कुरकुरीत होईपर्यंत आपण पॅनमध्ये परतून घेतली आहेत आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या किंचित तांबूस रंगावर आपण परतून घेतल्या आहेत. सर्व मसाला थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात काढला आहे. आपल्या रोजच्या मसाल्याच्या डब्यातील चमच्याने पाव चमचा हळद आणि दोन चमचे बेडगी मिरची पावडर आणि दोन चमचे गरम मसाला घातला आहे आणि सर्व मसाला आपण मिक्सरला दरदरीत असा फिरवून घेतला आहे आणि थंड झाल्यावर काचेच्या बरणीत भरून ठेवला आहे.
मसाल्यामुळे.
रोजच्या भाज्या बनतील चविष्ट आणि पौष्टिक.